ई डब्ल्यू एसचा कायदा कालपासून Maharashtra राज्यामध्ये महाविकास आघाडीने लागू केला, त्याचं मी स्वागत करतो. पण हे उशिरा शिकलेलं शहाणपण पण मराठा समाजाने त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्याचा स्वीकार केला पाहिजे. याचा लाभ मराठा विद्यार्थ्यांना आणि तरुणांना निश्चित होणार आहे. एस ई बी सीचा कायदा हा मृगजळ आहे, तो सुप्रीम कोर्टात टिकणार नाही, त्याच्या मागं लागण्यात काय अर्थ नाही आहे. मराठा समाजाला मराठा कुणबी म्हणून ओ बी सीचा लाभ मिळतोच आहे. ज्या मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळत नाही त्यांनी ई डब्ल्यू एसचा लाभ घ्यावा.
फडणवीस सरकारने फसवणूक केली.
देवेंद्र फडणवीस सरकारने त्यांचा अधिकार नसतानासुद्धा एस ई बी सीचा कायदा केला. पन्नास टक्क्याच्या वर तो कायदा जातो इंदिरा साहनीच्या नियमाप्रमाणे आणि एका जातीसाठी एक वर्ग निर्माण करता येत नाही, सरळ सरळ फसवणूक आहे. एकशे दोनवी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची घटनात्मक तरतूद झाल्यानंतर तशा प्रकारची तरतूद झाल्यानंतर त्यांचं परवानगी घेणं गरजेचं होतं, पण ती परवानगीसुद्धा घेणं देवेंद्र फडणवीस सरकारने टाळलं होतं. त्याच्यासाठीच सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाकडे हे प्रकरण आहे आणि तिथं ते टिकल असं मला वाटत नाही.
या ह्याला निर्णय यायला, ई डब्ल्यू एसचा निर्णय यायला उशीर लागला असं म्हणतात राज.
नाही नाही ई डब्ल्यू एसचा निर्णय यायला उशीर नाही लागला, तर देवेंद्र फडणवीस सरकारनेच कन्फ्युजन तयार केलं. कारण ए सी बी सी नंतर तीनच महिन्यानंतर ई डब्ल्यू एस आलं. ए सी बी सी लागू करायच्या ऐवजी थांबून जर ई डब्ल्यू एसच लागू केलं असतं तर त्याच वेळेस हा वर्ष दोन वर्षापूर्वीच प्रश्न मिटला असता.